नको नको झालेला हा पाऊस, म्हणजे ज्याची गरजच नाही आहे. खरं तर आपण पाऊस पडल्यानंतर कांदा भजी खातो, पण आता इच्छाच होत नाही आहे, कारण हा पाऊस ज्याची गरज नाही आहे तरीही पडतो. चला तर आपण आळूची वडी खाऊया. आळूची वडी पानं जर जास्त दिवस 2-3 दिवस सुकून गेले असतील तर त्याचे पानं लावण्यासाठी आपल्याला जमत नाही, कारण ते सुकून जातात. तर त्याची एक रेसिपी आहे, जुगाड रेसिपी. तर आपण ते पानं सगळे स्वच्छ व्यवस्थित कापून घ्यायचे आहे, धुवून घ्यायचे आहे, त्याला चांगलं कट करून घ्यायचं आहे. कोबी जसं कापतो तसं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये एक मोठा लिंबू पिळायचा आहे आपण. तो लिंबू पिळल्यानंतर त्यामध्ये जसं आपण आळूच्या वडीला जे सारण वापरतो ते टाकायचं आहे. तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्यानंतर बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हे फटाके पण बघा बिनमोसम कसे वाजतात बाजूला, पण आता व्हॉइस ओव्हर करावा लागेल मला. हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण त्याच्यात लाल तिखट टाकणार आहे, मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार. आता हा सोडा आहे, सोडा कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तीळ टाकणार आहोत, ओवा टाकणार आहोत. हे सर्व मिश्रण व्यवस्थित करायचं आहे. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही इतरही धने पावडरही टाकू शकता, खोबऱ्याचा किसही टाकू शकता तुम्ही ह्यामध्ये, चिंचाचा कोळ टाकू शकता. पण हे अगदी झटपट असे करणारे होते, त्यामुळे चिंचाचा कोळ वगैरे टाकलेला नाही आहे. लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर तुम्ही धने पावडर किंवा गरम मसाला असं टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकून जसं आपण बॅटर तयार